श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जयाजी गणेशा, ओंकार रूपा परेशा, वंदन पायी विघ्नेशा आद्य रूपा, वंदुनिया विघ्नहर्ता, वंदू सरस्वती माता, जी विद्येची देवता बुद्धिदात्री, श्री माता पुरवासिनी, रेणुका जगज्जननी, कुलदेवता चरणी ठेवू माथा. आता महात्म्य जयांचे ते सद्गुरु स्वामी माझे, प्रत्यक्ष ब्रह्मविराजे वंदू तया. ब्रह्म सगुण साकारले, अनंतापुरी अवतरले, दर्शने धन्य झाले अनंत भक्त. ते सामर्थ्याचे सोयरे, सर्व अर्थांचे माहेरे, आत आणि बाहेरे आनंद जे. जे कैवल्याचे चांदणे, चिंतामणीचे देणे, ते आले भक्ता कारणे भूमीवरी. जे नित्य निरंजन, निर्विकार भवभंजन, परब्रह्म जगत्कारण सच्चिदानंद जे. ते सद्गुरु लक्ष्मीकांत, ठेविता शिरावरी हात, तयासी न होय प्राप्त ऐसे काय. म्हणोनी आर्त होऊनी, करून पायी विनवणी, गुरुप्रसाद पावोनी धन्य होवू. तेची बोलविता धनी, दुजा विचार नाही मनी, आज्ञा त्यांची जाणुनी बोलू आता. अनंतापुर क्षेत्र थोर, तेथे आजूबाई अवतार, तुकाराम विप्रवर तया वंशी. केला भक्तीचा प्रसार, दुष्टांचा गर्वहार, पतितांचा उद्धार. 5 वर्ष देऊन दर्शनाचा वर, अंतर्धान होई अवतार, आजही करीतसे उद्धार दर्शन मात्रे. याच आजूबाई वंशी, गंगाबाईच्या कुशी, पुत्र बाळकृष्णाशी जाहला असे. शके 1819 हेमलंब संवत्सरास, ज्येष्ठ वद्य अष्टमीस सद्गुरु आले. लक्ष्मीकांत नामकरण केले होताची 12 दिन, बाळ वाढे दिनोदिन आजूबाई कृपे. महापुरुष जे जे झाले, जीवन त्यांचे पाहिले, यातनानीच भरले दिसे सर्व. बालपणी माता पिता सोडून गेले लक्ष्मीकांता, दुःखाची या वज्रपाता काळ करी. मातुलगृही भोकरदनी राहोनिया बालपणी, शास्त्राभ्यास करुणी जाहले मोठे. परमार्थी लाविले मन, आरंभिले अनुष्ठान, गिरिजापायी राहुन म्हैस माळी. देहभाव विसरुनी तल्लीन अनुष्ठानी, जगदंबेच्या चरणी अर्पिले सारे. ती कृपाळू माऊली भाव पाहून कळवळली, तेजोनिधी प्रगटली गिरिजा माता. देवोनिया वरदान केले भक्तांचे समाधान, म्हणे माझी सेवा करून राही जगी. सद्गुरु श्री लक्ष्मीकांत अनंतापुरासी येत, शके 1862 स्वारी घेती. माहुरगडी रेणुकाई कुलदेवताजी आई, जावोनिया त्या ठाई अनुष्ठाना करीती. मातेने दिले दर्शन, तृप्त झाले सद्गुरु मन, अन्वा येथे येऊन सेवा करीती. बासर तुळजापूर भवानीची स्थाने थोर, जावोनिया या क्षेत्रावर अनुष्ठाना करीती. प्राप्त करून वरदान सेवती आजूबाई चरण, अर्पुनी सारे जीवन पायी राहती. आजूबाईची आचरणी बैसले अनुष्ठानी, देहभान विसरुनी भजती तिला. नित्य सकाळी उठावे, पूजा अभिषेक करावे, सप्तशती पाठ करावे दिवसभरी. सायं पूजा सारोनिया, नैवेद्य आरती करोनिया, प्रसादासी घेऊनिया चरणी रहावे. अयाचित व्रत स्वामीचे आले तरीच घ्यायचे, उपवासी रहायचे नाही तरी. आजूबाईचे स्मरण तिचेची नित्य ध्यान, चिंतन आणि मनन जगदंबिकेचे. स्वतःस पूर्ण विसरले, जगदंबमय जाहले, काहीच ना उरले जगाचे भान. दृष्ट करीती छळासी, ठेविती सतत उपवासी, परीन गुरुरायासी काळजी काही. अखंड चालली भक्ती, सुटली सर्व आसक्ती, स्थिर झाली वृत्ती जगदंब चरणी. भाग्य उदयासी आले, सुवर्ण कसोटी उतरले, आजूबाईने दिले दर्शनासी. उगवत्या सूर्याचे रूप, तेजोमय बालस्वरूप, आजूबाई ब्रह्मरूप प्रगटली असे.
धरिले माऊलीचे चरण, सद्गतीत झाले मन, सार्थकी लागले जीवन महाराजांचे. ब्रह्मानंदे हृदय भरले, जीव स्वरूप आटोपले, आजूबाई स्वरूप झाले सद्गुरु स्वामी. नुरले काहीची मागणे, ती करवील ते करणे, तिचे होऊन राहणे पायी तिच्या. अन्वा येथे मंदिरे दोन, गावात जे जन्मस्थान, माता होई अंतर्धान बाहेर ते. दोन्ही मंदिरे झाली जीर्ण, मोडकळीस आली पूर्ण, जीर्णोद्धार संपूर्ण करणे होते. उत्सव झाले विस्कळीत, स्वारी तिथी ही अनिश्चित, या सर्वासी सुरळीत करणे असे. हे कार्य घेतले हाती, विरोधी ते त्रास देती, चमत्कार घडता येती शरण पायी. पायातून भुंगे निघणे, मंडप आपोआप उभारणे, दृष्टासी गुंता पडणे त्यांच्या दोषे. ऐसे चमत्कार अद्भुत, दृष्टासी करीती चकित, भक्तांची गर्दी वाढत अन्वा येथे. येता अनंत अडचणी, सद्गुरु राये निवारोनी, दोन्ही मंदिरे बांधोनी पूर्ण केली. सद्गुरूंचा महिमा ओलांडुनी साऱ्या सीमा, पसरवी त्यांच्या नामा चोहीकडे. संसार तापे तापले, ते सद्गुरु चरणी आले, त्यांचे कल्याण झाले गुरु कृपे. उत्सवासी आरंभिले, तिन्ही नवरात्र केले, लिंगार्चन सुरू केले श्रावण मासी. शिव विष्णू देवी याग, सद्गुरु करीती यथा सांग, विविध पूजा भोग आरंभिती. विविध कार्या करणे, भक्ता लागी जमविणे, परमार्थ समजाविणे निमित्त मात्रे. सद्गुरूंचे शिष्य अनंत आहेत भारतात, संकटावरी करीती मात गुरु कृपेने. शिष्यावरी भारी जीव, दूर करती त्यांची उणीव, परमार्थाची जाणीव देती तया. सद्गुरु लक्ष्मीकांत, नाही कृपेचा अंत, दयाची जगी मूर्त होत भक्ता लागी. प्रसन्न मूर्ती बालभाव, वेदासीन लागे ठाव, करीती कृपेचा वर्षाव भक्तावरी. सांगणे सोपे सरळ, लक्षात येई तात्काळ, थोडक्यात सकळ सांगती ते. मनी विश्वास धरावा, नाम जपची करावा, संसार करता करावा परमार्थही. लोकांतात एकांत, संसारात भगवंत, जगती कैसा अनंत समजाविती. कैसे करावे ध्यान, कैसे चिंतन मनन, कैसे मानस पूजन समजाविती.
कैसा करावा संसार, कैसा आचार विचार, काय सार काय असार समजाविती. पाहोनिया अधिकार, सांगती परमार्थ विचार, कैसे व्हावे भवपार समजाविती. अनंत भक्त येती सद्गुरु चरणी लागती, दर्शने दोष नासती सर्वांचेही. ऐसा कल्पवृक्ष उगवला, चिंतामणीची गवसला, भगवंत हा अवतरला भक्ता लागी. सद्गुरु महिमा अनंत, जेथे वेदही थांबत, नाही वर्णू शकत जगी कोणी. म्हणोनी अनन्य शरण, जाऊनी धरू चरण, सद्गुरु प्रार्थना करून सुखी होवू. जय जयाजी निरंजना, निर्विकारा भवभंजना, परब्रह्म जगत्कारणा सद्गुरु राया. त्रिगुणातीता त्रिगुणरूपा, तुम्हीच रूप अरूपा, परात्पर स्वरूपा विश्वरूपा. तुम्हा विण काही नाही, कशालाही अर्थ नाही, तुम्हा विण दिशा दाही चैतन्य शून्य. तुम्ही दयेचे भांडार, तुम्ही ज्ञानाचे सागर, तुम्ही विश्वासी आधार विश्वेश्वरा. कारुण्य जे प्रगटले ते तुम्हा ठाई राहिले, मूर्त रूप जाहले परब्रह्म. भक्त तारावया लागी, तुम्हा अवतरले जगी, सच्चिदानंदाचे भोगी गुरुराया. श्री लक्ष्मीकांत महाराज, आनंद प्रेम अव्याज, करावया भक्त काज आले जगी. तुम्ही करुणेचे सागर, तुम्ही कृपेचे आगर, दीनपतिता आधार जगी तुम्ही. तुम्ही डोळ्यांचे पाहणे, तुम्ही कानांचे ऐकणे, तुम्ही वाचेचे बोलणे पवित्र गा. तुम्ही बुद्धीचे चालणे, तुम्ही मनाचे चिंतने, भावनांचे पालवणे तुम्ही बाबा. तुम्ही देवोनिया आधार, उतरविता भवपार, महिमा अपरंपार सद्गुरु राया. लक्ष्मीकांत पूर्णकामा, दुःखितांच्या विश्रामा, सच्चिदानंदा अभिरामा कल्पद्रुमा. गुरुराया कृपावंता, आश्रय द्या शरणागता, तुम्हा विण जगी त्राता नाही कुणी. भवसागरीचे तारक, तुम्ही माझे उद्धारक, सर्व पातका संहारक तुमची कृपा. तुमच्या कृपेविणा नाही अर्थ या जीवना, सद्गुरु कृपा घना वर्षावेजी.
विनंती सद्गुरुराया, नित्य पाहू द्यावे पाया, अन्य कोणत्या उपाया न वळो मन. तुमचे घडो नित्य भजन, तुमचेची भावे पूजन, नित्य राहो हे मन तुमचे ठाई. वाचेने नाम गावे, श्रवणी गुण ऐकावे, मने संकल्पावे तुम्हासीची. ध्यानी तुम्हीची असावे, अंतःकरणी या वसावे, जीवरूप संपवावे या जीवाचे. बाबा तुमच्या दृष्टी पुढे जे जे वस्तू जात पडे, ते रूप मीची घडे ऐसे करा. तुमची कृपा दृष्टी हेची माझी सर्व सृष्टी, ते न मिळता मी कष्टी गुरुराया. पाण्याविण जैसा मासा, तुम्हाविण असो तैसा, हा जीव घेतो ध्यासा तुमच्या सदा. तुमच्या दर्शनेची तृप्त, नातरी असो अतृप्त, तुमच्या विण असो सुप्त जगासाठी. तुमचे पडती चरण रज, तेथेची वसो सहज, ते भाळी लावणे काज असो जीवा. तुमच्या पायीची धूळ होऊन राहो जवळ, निमित्त जीवना सकळ तुमचे असो. तुमचे ठाईची विश्राम, तुम्हीच माझे आत्माराम, तुमचे भक्तीचे काम असो सदा. तुमचे भक्त अनंत, त्यांची सेवाची सतत, घडो मज अविश्रांत जन्मभरी. तुम्हासी जे प्रिय तेची माझे स्वकीय, संपवा हा भिन्न भाव सद्गुरुराया. तुमच्यामध्येची मिळवा, वेगळा ना ठेवावा, जन्म सफल करावा लेकराचा. तुम्ही माझी माऊली, तुम्ही कृपेची सावली, ओढ आता लागली चरणांची. तुमचा कृपा परीस लागता या लोहास, सुवर्ण होईल खास क्षण मात्रे. तुम्ही एकची दैवत, वेगळे नाही माहित, ध्येय ध्यान म्हणून ध्यात तुम्हा लागी. संसारी कार्य करिता, षडरिपूसी झगडता, भागलासे जीव आता गुरुराया. अहंकार मनोबुद्धी सोडतिना आधी व्याधी, या भवसागरामधी बुडते नाव. करू जाता ध्यान भजन, भटकते माझे मन, न करावे ते चिंतन करीते सदा. आपण सर्व जाणता, नका ठेवू यात आता, चरणी ठेवू द्यावा माथा सद्गुरुराया. तुमच्या चरणरजे पावन, करा दासाचे जीवन, विनंती या वाचून नाही तुझी. मी तव तुमचे लेकरू, नका हो मजसी अभेरू, तुम्हा विण धावा करू कोणाचा मी. तुम्हा विण जाऊ कोठे, तुम्हा विण राहू कोठे, तुम्हा विण कोण भेटे उद्धार करता. एकदाची कृपा करा, चरणी द्या हो आसरा, बाबा या लेकरा तुमचे म्हणा. एकची या आसमनी, राहावे तुमचे चरणी, म्हणून तुम्हा विणवणी वारंवार. लेकरू बरे वा वाईट, आईस नाये वीट, करोनिया मज नीट पायी ठेवा. तुमचे चरणी राहीन, तुमचे नामची घेईन, जय जयकार करीन तुमचा बाबा. सद्गुरु लक्ष्मीकांत हे एकची नाव घेत, सद्गुरु महिमा गात राहो जगी. गुरुराया कृपा करून द्यावे हेची पसायदान, सर्वांसी मार्गदर्शन लाभो सदा. हा आध्यात्माचा दीप सदा राहो तेवत, जगासी प्रकाश देत उजळो सदा. व्हावे अखंड दर्शन, भक्तासी मार्गदर्शन, जावो हे उद्धरून दीन पतित. तुमची कृपा अविरत भक्तांवरी असो होत, पूर्ण होवो मनोरथ सकळांचे. तुमच्या चरणी जे येती त्यांची परमार्थ प्रीती, वाढोनी होवो सद्गती तुमच्या कृपे. हेची द्यावे वरदान, सुखी होवो सकल जन, सकलांचे राहो मन तुमचे पायी. हे सद्गुरु महात्म्य पठण, जे जे करीती भक्तजन, त्यांचे मनोरथ पूर्ण होतील गुरु कृपे. माझी सद्गुरु माय, तिचे जे लेकरू होय, त्यासी उणेची काय या जगी. हे सद्गुरु वाङ्मय पूजन, गुरु कृपे जाहले पूर्ण, न्यून ते दासाचे जाणून क्षमा कीजे. इति श्री प्रभाकर सुत विरचित सद्गुरु श्री लक्ष्मीकांत महाराज महात्म्य संपूर्णम्. आनंदी वाचा उदयोस्तु. बोल आजुबाई की जय. सद्गुरु श्री लक्ष्मीकांत महाराज की जय.